Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाली आणि आज घरं पुसले, कारण आठ दिवस झाले होते घरं पुसून. तर म्हटलं आज मस्त घरं वगैरे पुसू. आज घरं पुसले आणि आता चहा बनवते आत्यांसाठी आणि माझ्यासाठी दूध बनवते. तर चला, हे बघा आत्यांसाठी कोरा चहा, कारण आत्या दुधाचा चहा नाही घेत, त्याच्यामुळे आत्यांसाठी कोरा चहा आहे. हे पण आज लवकर उठले. काय बोलले लवकर उठले?
झोप झाल्यावर उठायचं राहतं.
ओ my God, आम्हाला वाटलं झोप झाल्यावर परत झोपायचं राहत. नेचर्स कॉल आल्यावर उठायचं असतं. बरोबर ना?
माहिती तर कशाला विचार.
बरोबर ना?
नेचर कॉल एका टायमाला का बरं येत नाही काय माहिती रोज.
काय नेचर कॉल एका टायमाला येत नाही?
हं.
येते बाकीच्यांची, तुमचे नाही येते फक्त. त्याला मोबाईलची सवय ना, त्याच्यामुळं. आणि आता भाजी काय करायची बघावं लागेल, कारण प्रत्येक स्त्रीचा सकाळी उठल्यावर किंवा संध्याकाळी तोच एक प्रश्न राहतो, भाजी काय करायची. मस्त शेपूची भाजी बनवायला टाकली. आणि दोन दिवसात आमची शेपूची भाजी होती, कारण आम्हाला आमची घरची पण शेपूची भाजी बाहेरून पण इतकी येते. काल मामाच्या घरी गेलो, त्यांनी पण दिली, म्हणजे एक संपत नाही तर दुसरी येते असं होतं, त्याच्यामुळे सारखी शेपूची भाजी आता. हे बघा मस्त भाजी झाली आणि चपात्या पण झाल्या. चला बाकीचं काम तर आवरलंय, कपडे वगैरे धुवून झाले आणि आता आमच्या रूम पुसून घेते. दादांची रूम पुसते पहिली. आणि आमची रूम साफ करायची म्हणजे एक मोठा ॲडव्हेंचरच आहे. खूप सारे किडकं. हे बघा, काल तर यांनी पावडर टाकली, या पावडरचा पण काही उपयोग नाही, आणखीन झाडायला ताण येतो. जात तर नाही ते, पण काय आता त्यांना वाटलं जाऊ दे गेले तर गेले, त्यांनी टाकली पण ते बिलकुल जात नाही. चला घेते साफ करून.
काय काय हेल्प केली तुला ते पहिले सांगायचं आणि मग सुरू करायचं बाकीचं, नाही तर बंद करून टाकील कॅमेरा.
हेल्प नाही मला, हेल्प नाही मला, वाढवा कुठाना करून ठेवलं. मी तो बॉक्स बाहेर काढला होता, तिथं झाडलं ना तर मला रूम पुसायची, तर तो परत मध्ये ठेवून दिला. तो तिथं पुसायचा बाहेर काढला. म्हणजे काय काय हेल्प केली, वाढवा कुठाना करून ठेवली, हेल्प नाही करते. स्वतःचा टेबल सुद्धा पुसते, रोज तिथं काम करते, मग रोज पुसायचा ना तो, तो सुद्धा पुसते.
पुसतो मी माझा माझ्या पुरता, माझा लॅपटॉप पुसतो मी आणि माऊस खालचं पुसतो.
दिसत ही टेबल म्हणले लॅपटॉप आणि माऊस खालचं नाही म्हणले.
हे पाहि, पावडरचा पराक्रम पहा बरं.
ए, तुला हेल्प करण्यासाठी किडकं जावा म्हणून पावडर टाकली होती.
तुम्हाला माहिती ते जात नाही त्या पावडरच्या डब्याच्या याच्यात जाते ती किडकी, तर ते डेंजर आहे.
तुझ्यासारखेच आहे धीट.
कोणी म्हणून दहा बारा दिवसापासून रूम झाली नाही, दहा बारा
बघ बघ जरा बघ, लक्ष आहे का काही?
मी ना कधीच बिना प्रूफची राहत नाही. आता तर माझ्याकडे ब्लॉग आहे. मी जेव्हा जेव्हा रूम साफ करते ना,
ते वाऱ्याने मध्ये येऊ राहिली घाण.
मी जेव्हा जेव्हा रूम साफ करते तेव्हा तेव्हा मी ब्लॉग शूट करीत राहते. तुम्ही कोणत्या ब्लॉगमध्ये पहा मध्ये राहिली पण. अहो दादाची रूम आठ दिवसातून झाडली तरी एवढी खराब राहत नाही माहिती का, एवढी आपली खराब आहे. त्यांची मी कधी परवा झाडली होती, आपली परवा झाडली, मी काल झाडली तरी आज पा त्यांच्या रूममध्ये काहीच खराब नव्हतं.
याचा अर्थ तू नीट झाडीत नाही.
नीट झाडली मग त्यांची कोण झाडली तर त्यांची मी झाडते ना. काय करणार, ते अवघड.
म्हणजे तुझं एकंदरीत म्हणणं काय?
मा म्हणणं ही किडकं गायब करा पहिले.
नाही नाही, तू म्हणती एका दिवसात रूम खराब होती, म्हणजे तुझं एकंदरीत म्हणणं हे का मी खराब करतो तिला?
तुम्ही नाही करती खराब, ते किडकं पहिले गायब करा.
मग मग ती आपोआप होती खराब? ती फिरायला जाते कुठं? गाव कोळपायला जाते का?
या
का रे भाऊ, तुमची रूम किती वेळेस खराब होती दिवसातून?
दिवसातून म्हणजे
मग दररोज एवढी खराब होती का तुमची रूम?
आता पा, या बाई इथं झाडे इथं पा पाहते परत किडकं झालं.
बघ ना तू आता, मग पाय ना तू आता झाडून काढायला नाही गेली अजून, तेच घाण माग आहे. मी काय करू त्याला?
तुम्ही तुम्ही जबाबदारी त्या गोष्टीला.
काय चालेल? आज सुट्टी आहे का?
कायचं काम करायचं पण हिचं झाडून होतं ना.
अहो आमच्या रूम मधले किडकं होऊ राहिली फर्निचर मस्त होऊ राहिलं, पण हे याच्यामुळे फॅन नाही लावला.
तुम्हाला गरम नाही होऊ राहिले का?
हे बा आता झाडलं लगेच एवढी किडकं निघाली. सारखी किडकं वर पा पुढं पा. आता दिवसातून तीन वेळा जरी झाडली तरी ती तेवढीच घाण दिसत. चला रूम वगैरे क्लीन करून आले दोन्ही पण, आणि आता मला खूप भूक लागली, आता जेवण करते पहिलं. या जेवायला. आज मी एकटी जेवते कारण आत्या गेले रानात बाजरी काढायचं काम चालू आहे, म्हणजे मशीन आलेलं आहे तर बाजरी काढायची होती, मग आत्या गेलेले आहे. आणि दादा पण गेले डाऊसला कानाला भेटायला, आणि स्वप्नीला जेवण राहिले अजून, तर ते थोड्या वेळाने जेवतील. मी घेते जेवण, मला खूप भूक लागली आता. बघा हे घरात आले बरं का, तीन वेळेस दरवाजात आले आणि तीन वेळेस परत माग आले. त्यांना
काय म्हणली?
तीनदा वेगवेगळं आठवलं. आधी पाणी भरून घेतलं, परत चालले होते दरवाजात आले, परत काहीतरी आठवलं मागं गेले, परत आले, परत काहीतरी आठवलं, परत किचनमध्ये आले. आता
तुला किती त्रास झाला पण पाय ना.
मला नाही त्रास झाला, मी मा मी काय त्रास करून घेऊ ना, मला त्रास झाला.
चल चल,
माझ्या नवऱ्याला एवढे कष्ट घ्यावं लागले तीन वेळा मागं जायचे.
त्रास नाही झाला, दिसला तो साऊंड मध्ये.
काय गण म्हणतो काय म्हणजे तीन तीन वेळा करते माहिती तो एका वेळेस कळत नाही का असा साऊंड होतो तुझा.
हम्म बर, झाली का आत्या बाजरी काढून?
ध्यानात ठेवतो मी ते.
जाय अजून निम्मी राहिली,
बाजरी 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 बाजरी, चार पोते बाजरीसाठी किती उड्या.
सोंगायची अजून
अजून राहिलेली.
अजून राहील ती काही. आता ही निम्मी काढली निम्मी
आपल्या दोन तासाच्या कामासाठी किती उड्या राहते.
पाय ना
हम्म मला लई काम, मला लई काम.
शेतकऱ्याचं नाही नाही नोकरवाल्यांचं कसं राहतं, शेतकऱ्यांचं कसं राहतं, ते चार पोते आम्हाला लई कष्टाचे आहे ते, कष्टाचे आहे.
मग मग ते वर्षभर खातील. मग
आता ही दोन वर्ष जाईना आपल्याला बाजरी खायला.
आणि आमचे काय फुकटचे, आम्ही झाड आहे तिथे तोडून आणून राहिलो.
तुम्ही बसा ते मस्त तिकडे,
हा शेतकऱ्याचे कष्ट आहे ना आमच्या पार मुळव्याध उठले, त्याचं काही नाही.
तिकडे बसा ते मस्त नुसतं टुपू टुपू. तुम्ही ये सावलीला, आम्ही उन्हात जाऊन बाजरी काढून आणू.
अरे बापरे,
कोणाचं काम जास्त आहे कष्टाचं?
आता ती खुर्चीवर नाही का मी जोवर खाली येत नाही तोवर बसून राहील.
शेतकऱ्याचं
आता काय बस, आता मस्त लोळण गोळण झोपण.
झालं ना त्यांचं काम, तुम्ही तुमचं काम करा.
आता मला काम झालं का गं बाई? नो काम झालं खुर्चीवर बसन का?
हा
हा त्याला बैस म्हणलं तरी बसन का?
हा हा
मा काम झालं आता मी झोपून घेईन, मला काय गरज आहे खुर्चीवर बसायची? हा.
जाऊ दे, आपण भांडून काय उपयोग नाही या बाईला कॉन्टेंट होत.
झाला का चिवचिव वडा? हे बघा इथं बाजरी खाली केली आहे आणि बाबांनी सीताफळ आणून दिले. हे घरचे सीताफळ त्या दिवशी पण दिले होते, आज तर जास्त पिकलेले. हे बघा, हे तर फुटलं पण एक. मला नाही आवडत सीताफळ, कारण मला असं सीताफळ एखादी हे खाऊ शकते मी बी जर वाटलंच तर, पण मला सीताफळ ते असं असं गिजगिज वाटतं ना, त्याच्यामुळे मला ते खाऊश नाही वाटत, असं जरा कसं तरी होतं ते खाताना, म्हणून मला सीताफळ नाही आवडत. आज मी ही खिडकी उघडी ठेवली कारण हे खिडकं आणि इथून व्ह्यू बघा कसा दिसतो, मस्त वाटतं ना. चला यांचे कपडे इस्त्री करायचे, इथं तीन पडले, अजून हा एक एक केला इस्त्री. परत कुठं जायच्या वेळेस त्यांना आठवतं का कपडे इस्त्री नाही, त्यापेक्षा आत्ता करून ठेवते, म्हणजे जायच्या वेळेस बडबड नाही राहत. मग बर्फी चालली पुण्याला. हे बघा एवढे कपडे जर प्रेस केले, आता कंटाळा आला, एक शर्ट राहिला पण लय कंटाळा आला, आता नाही करणार तो. यांनी माझ्यासाठी कुरडई भाजून आणली, मस्त झाली बरं का, म्हणजे मस्त भाजली.
बाई मस्तच काम करत असतो.
हम्म
आत्ताच गाय हरवून आलोय.
डायरेक्ट म्हणजे मला नाही का पहिली दुसरीला असताना नाही का आम्ही गाया आणायला जायचो. गाया आणायची म्हणजे गाया वळायला जायचो असं.
हां.
आपल्या घरच्या गाया नाही का फॉरेस्टमध्ये चरायला घेऊन जायचं.
हम्म.
असं वर्षभराचं परमिट घ्यायला जायचं, त्या फॉरेस्टात गवत चारायचं. मग जायच्या गाया घेऊन सकाळी नेऊन सोडायच्या, दुपारपर्यंत मग बाबा पाहिजे परत दुपार आणायला जायचं त्यांना.
हम्म.
आज आपल्या कुळतीतलं वावर आहे ना, त्याच्या मकामध्ये दोन गायी आलत्या, सफेद, एक सफेद एक काळी.
हम्म. चरायला.
हा दोन्ही गायी होत्या, म्हणजे गावरान गाय.
हम्म. हम्म.
तर ते शेजारचे जे होते ना कांदे लावित होते, त्यांनी पाहिलं मकामध्ये गेल्या आणि आपल्या कांद्याच्या रोपात गेल्या, त्यांनी मला हुसकून दिलं.
हम्म. हुसकून दिलं मका खाऊ नये म्हणून.
मका खाऊ नये, मका म्हणजे मकाचं काही नाही, पण त्या रोपामध्ये गेले असते तर खराब होतं ना रोप, त्यांना हुसकवलं.
हम्म.
ते काय झालं, हुसकवलं, त्या दोन्ही सोबत होत्या, एक गेली या बाजूला, एक गेली या बाजूला, त्या दोन्ही आणखी घाबरल्या, ते जाईनाच कुठं.
बरं मग
मग काय मी गेलो, मी पहिले मग ती सफेद नेऊन घातली फॉरेस्टमध्ये, परत मग आलो, परत दुसरी
म्हणजे त्या अशा कोणाच्या नाही का दुसऱ्या याच्या?
असतील ते कोणाचे ते त्यांच्या गळ्यात चरट होते, पायाला बांधलेलं होतं त्यांच्या, मग ते लय मारायला पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
मग मी घेतली काठी घेतली, त्या वावर मोजायची काठी घेतली आणि लांबून लांबून असं त्यांना हुसकीत हुसकीत दोघींचं मिलन केलं पाटापशी पार.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्या दोघी खुश झाल्या, मस्त उड्या मारायला लागल्या दोघी. मग माझ्याकडे मागं वळून पाहिलं, मग मला बाय बाय केला त्यांनी मागं वळून पाहून.
जा म्हणा बाय बाय.
मग मी आलो निघून, म्हणलं जाऊ द्या तुम्ही दोघं खुश झाले ना, जाऊ द्या करा एन्जॉय, फक्त माझ्या मका खायला की म्हणलं परत
नाही तर मला काम सोडून परत यावं लागेल.
काम सोडून जावं लागले परत.
कुरडई मस्त झाली बरं, आवडली खरंच.
मी काहीतरी करतो म्हणजे चांगल्या गोष्टी.
मग चला मस्त फ्रेश झाले, चहा वगैरे झाला आणि आता स्वयंपाकाची तयारी करते. डांगर बनवायचं आहे आज. कानाचा व्हिडिओ कॉल आला, अर्धा तास डांगर चिरीत बसली, बोलता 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 केवढे डांगर चिरीत बसले. आता झालं माझं डांगर बनवून. वातावरण बघा कसं झालंय, पाऊस पण चालू आहे आणि इकडं सूर्य मावळतोय तरी तर रेड रेड दिसतंय. आत्ताच झोपायला आलोय. हे दोघं येवल्याला गेले होते, जेवण झालं आणि कटिंग करण्यासाठी येवल्याला गेले होते. त्यांना येवल्यातली कटिंग आवडली त्यांना, आणि ते पण सेपरेट सेपरेट, हे एकाकडं दादा एकाकडं, असं सेपरेट सेपरेट कटिंग करायला गेले होते वाटतं.
अरे असं नाही झालं बाबा, असं नाही झालं, असं नाही झालं.
तर त्यांना यायला लय उशीर झाला. मग कसं झालं?
आम्ही ठरवलं होतं येवल्याला जाऊ, पण जाता जाता म्हणलं यार काय एवढं येवल्या येवल्याला जायचं कटिंग करायला, मी इथंच थांबू म्हणलं.
हां हां हां
तिथे गेलो, ते कटिंगवाले म्हणे आमचं तर बंद करायचा टाईम झाला म्हणे, घरी पाहुणे आलेले म्हणे, आम्हाला जायचंय घरी.
अच्छा.
आत्ता नाही होणार, सकाळी या म्हणे.
तुम्हाला अर्जंट होतं.
मग त्यांना म्हणलं जाऊ द्या आता तुम्ही इथं जा, आम्ही जातो. असं झालं. लगेच तू सांगू नको आम्ही येवल्यालाच जातो कटिंग करायला.
तसे पण येवल्यालाच जाते, तशी येवल्यालाच जाते ती.
कटिंग कशी झाली?
छान झाली, छान दिसते.
धन्यवाद धन्यवाद.
Just looking like a wow.
Oh my God.
लय दिवसातून आठवलं मला हे.
अरे तू याच्यावर हे खाती पंजाबी तडका, सगळ्या मुंग्या होऊन जातील बरं, लय तडका लागला आपल्याला.
आजच खाल्लं बाई मी त्याच्यात लगेच. सगळ्या मुंग्या तर तुमच्यामुळेच आलेल्या आहे इथं.
हो मी गोड आहे ना जास्त.
हां हां, तुम्ही इथं काही ना काही खात राहते, पर लॅपटॉपमध्ये मुंग्या घालवल्या होत्या तुम्ही.
लगेच हिशोब देऊन मोकळी हो.
मी काय
एक पॉईंट मारला लगेच.
तुम्ही या तुम्ही काय करते माहिती का, स्वतः मला काय लागेल तेवढे हिशोब देते, पण मी एखादी गोष्ट बोलेल लगे लगेच हिशोब देते, लगेच असं करते, लगेच तसं करते. यांना उद्या कुठंतरी जायचं आहे, स्पेशल ठिकाणी जायचं आहे, त्यामुळं यांची जोरदार तयारी झाली. हा ना,
हम्म. जायचंय.
म्हणजे दादांना जायचं आहे पण हे सोबत जाणार आहे.
हम्म.
दादांसाठी जास्त स्पेशल मोमेंट आहे ती. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.